हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. औदुंबर वृक्ष प्रत्येकाला माहिती आहे आणि त्याचं काय महत्त्व आहे ते सुद्धा आपल्याला माहिती आहे. तर औदुंबर वृक्षाला म्हणजे तुमच्या मनात एखादी इच्छा असेल जी पूर्ण करण्यासाठी तुम्ही खूप प्रयत्न करत आहात, परंतु ती पूर्ण होत नाही, तुमच्या प्रयत्नांना यश येत नाही, तुमच्यावर दुःख आहे, संकट आहे किंवा तुमच्यावर खूप कर्ज झालेलं आहे, काहीतरी तुमची म्हणजे समस्या आहे की त्यातनं तुम्हाला बाहेर पडता येत नाही आहे, तर तुम्ही मी आज तुम्हाला औदुंबर वृक्षाला किती प्रदक्षिणा म्हणजे आज मी तुम्हाला औदुंबर वृक्षाला तुम्ही किती प्रदक्षिणा मारायच्या आहेत संकल्पयुक्त, त्याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. म्हणजे संकल्पयुक्त तुम्ही जर त्या फेऱ्या मारल्या तर शंभर टक्के काय एक हजार एक टक्का तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. कारण हा माझा पर्सनली अनुभव मी तुमच्यासोबत शेअर करते. मी स्वतः ही इच्छापूर्तीसाठी औदुंबर वृक्षाची सेवा केली आहे, तर तुम्हाला आज त्याबद्दल मी थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि जर तुमच्या मनात कोणती इच्छा नसेल तरीसुद्धा व्हिडिओ बघा, किंवा एखाद्याला ज्याला गरज असेल, त्याच्यावर खूप दुःख आलं असेल, संकट असेल, तुमचे मित्रमैत्रिणी असतील किंवा तुमचे कोणी रिलेटिव्ज असतील त्यांना काही गरज असेल तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगते, जर तुम्ही ही सेवा केली ना औदुंबर वृक्षाची तर तुमची इच्छा नक्की पूर्ण होणार आहे, एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. साक्षात दत्त निवास असलेला पवित्र वृक्ष म्हणून औदुंबर वृक्षाला ओळखलं जातं. एकवीस गुणांनी परिपूर्ण औदुंबर वृक्षाखाली सद्गुरू swami samarth माऊली यांनी आणि datt maharaj आंनी तिथे साधना केली होती. औदुंबराला भूतलावरील कल्पवृक्ष असे म्हटले जाते, कारण भगवान विष्णूंनी औदुंबराला असा आशीर्वाद दिला होता की या वृक्षाला नेहमी फळे येतील, म्हणून औदुंबर वृक्षाला भरभरून फळं येतात. कुठलंही सीझन असो, औदुंबर वृक्ष फळांनी भरलेलं असतं. तसेच या वृक्षाचे भक्तिभावाने पूजन केल्यास सर्व मनातील इच्छा पूर्ण होते. आता तुम्ही जाणून घेतलं की औदुंबर वृक्षाला इतकं महत्त्व का दिलं गेलं आहे. सगळ्यात आधी मला तुम्हाला सांगायचं आहे की औदुंबर वृक्षाचे काय फायदा आहेत. म्हणजे औदुंबर वृक्षाला आपण जर प्रदक्षिणा मारल्या नियमितपणे, म्हणजे नियमितपणे तुम्ही जर दर गुरुवारी किंवा केंद्रात तुम्ही दररोज जात असणार तर औदुंबर वृक्षाला किती फेऱ्या मारल्या जायला पाहिजे, तर त्याला अकरा फेऱ्या मारल्या जायला पाहिजे. पण त्या फेऱ्या मारल्याने आपल्या आयुष्यात काय बदल होतात ते मी तुम्हाला सांगते. नियमित audumbar pradkshina केल्याने मन शांत राहतं, विचलित होत नाही आणि अध्यात्म आपलं वाढत जातं, म्हणजे आध्यात्मिक उन्नती आपली होत असते, एकाग्रता वाढते, आध्यात्मिक प्रवास आपला सुखाचा होतो.
औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात datt maharaj आंचा वास आहे, श्री नृसिंह सरस्वती महाराजांचा वास आहे. म्हणूनच औदुंबर वृक्षाच्या प्रदक्षिणा केल्या तर datt maharaj आंचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात, swami samarth महाराजांचे आपल्याला आशीर्वाद प्राप्त होतात. बाहेरील बाधा, हृदयविकार यावर रामबाण उपाय म्हणजे audumbar pradkshina. औदुंबर वृक्षाची प्रदक्षिणा कशी करावी? औदुंबर वृक्षाला नियमितपणे औदुंबराला अकरा प्रदक्षिणा माराव्या किंवा वीस मिनिटं प्रदक्षिणा करावी. तर आता मी हे तुम्हाला महत्त्व सांगितलं औदुंबराचं. आता मी तुम्हाला संकल्पयुक्त म्हणजे आता हे नियमितपणे सांगितलं, गुरुवारी तुम्ही जाणार किंवा तुम्ही दररोज जर आरतीला जात असाल स्वामींच्या तर तुम्हाला अशा पद्धतीने प्रदक्षिणा मारायची आहे. अकरा प्रदक्षिणा किंवा वीस मिनिटं तुम्हाला प्रदक्षिणा मारायची आहे. आता मी तुम्हाला संकल्पयुक्त तुम्ही कशी सेवा करू शकता, आता इच्छापूर्तीसाठी संकल्पयुक्त तुम्हाला कशा प्रदक्षिणा मारायच्या आहे, किती मारायच्या ते मी तुम्हाला सांगते. आता इच्छापूर्ती म्हणजे दुसऱ्यांसाठी सुद्धा आपण हे करू शकतो, म्हणजे स्वतःसाठीच नाही, दुसऱ्यांची काही इच्छा असेल किंवा कोणाचं दुसऱ्याचं काही काम होत नसेल तर तुम्ही ती सेवा करू शकता. तर तुम्हाला अकरा दिवस ही सेवा करायची आहे. अकरा दिवस तुम्हाला म्हणजे काय करायचं आहे, आता तुमची एखादी इच्छा आहे तर तुम्हाला स्वामी समर्थांच्या केंद्रात जायचं आहे किंवा मठात जायचं आहे. तिथे गेल्यानंतर एक नारळ, खडी साखर आणि दोन अगरबत्ती तुम्हाला तिथे न्यायचं आहे, काही फुलं घेऊन जायचे आहे आणि महाराजांचं दर्शन घ्यायचं आणि तिथे तुम्हाला हे सगळं अर्पण करायचं आहे. आणि अर्पण केल्यानंतर तुम्हाला महाराजांना सांगायचं आहे की माझी ही ही इच्छा आहे, जी तुमची इच्छा आहे, काही संकट आहे किंवा दुसऱ्यावर कोणावर असेल तर त्यांच्या बाबतीत तुम्हाला सांगायचं आहे. तर एवढी इच्छा ही पूर्ण करा. ही इच्छा पूर्ण झाली तर मी अकरा दिवस इथे येईल आणि औदुंबरला अकरा दिवस एकशे आठ प्रदक्षिणा मारेल. त्यानंतर तुमची इच्छा अकरा ते एकवीस दिवसात पूर्ण होणार म्हणजे होणारच आहे. अतिशय प्रभावशाली सेवा आहे. तुम्ही हे सांगितल्यानंतर आता अकरा दिवसात तुमची इच्छा पूर्ण झाली तर त्यानंतर तुम्हाला ज्या दिवशी शक्य होईल त्या दिवसापासून तुम्हाला अकरा दिवस कंटिन्यू करायचा आहे, गॅप करायचा नाही. तर महिलांचे जर पिरियड्स असतील, सुतक विटाळ काही आलं तर म्हणजे इच्छा पूर्ण झाली लगेच ताबडतोब सुरुवात करायची नाही. जेव्हा तुम्हाला वाटेल की अकरा दिवस मी कंटिन्यू या प्रदक्षिणा करू शकते तेव्हाच तुम्हाला करायचं आहे. तर पहिल्या दिवसापासून तुम्ही सुरुवात केली, पहिल्या दिवशी तुम्हाला केंद्रात जायचं आहे आणि औदुंबर वृक्षाला तुम्हाला एकशे आठ प्रदक्षिणा मारायच्या आहे. पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, आज एकशे आठ, दुसऱ्या दिवशी एकशे आठ, तिसऱ्या दिवशी एकशे आठ, असं अकरा दिवसांपर्यंत तुम्हाला एकशे आठ एकशे आठ फेऱ्या दररोज मारायच्या आहे. बस अकरा दिवस मारायचे, दुसरं काहीच करायचं नाही. इतकी छोटीशी पण प्रभावशाली सेवा आहे. तुमच्या मनातली कुठली इच्छा असो ती पूर्ण होणार आहे. फक्त आपण संकल्प केलेला आहे, नवस केलेला आहे तर तो नवस पूर्ण करायचा म्हणजे करायचा, पण अकरा दिवस कंटिन्यू तुम्हाला करायचा आहे.
हे लक्षात घ्या. तर तुम्हाला आता लक्षात आलं असेल. अशा साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला करायचं आहे. पण तुमच्या मनात जर एखादी इच्छा असेल, तुमचं काही संकट असेल, कर्ज तुमचं फिटत नसेल, तुम्हाला घर घ्यायचं आहे, गाडी घ्यायचं आहे, तुम्ही कुठल्याही गोष्टीसाठी करू शकता. नोकरीसाठी तुम्ही करणार असाल, म्हणजे नोकरी शोधताय, नोकरी लागत नाही, तुमच्या धंदा चालत नाही, उद्योग व्यवसाय तुमचा चालत नाही, तुम्ही कशासाठीही करू शकता, कोणासाठी ही सेवा करू शकता. किंवा आरोग्यासाठी, एखाद्याचं आरोग्य खराब असेल त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही त्यांचं आरोग्य सुधारावं यासाठी करू शकता. तर अतिशय प्रभावशाली सेवा आहे, तर तुम्ही ही सेवा नक्की करा. तुमची काही इच्छा असेल तर, तुम्हाला काही दुःख संकट नसेल तर इतरांना ही सेवा द्या. हा व्हिडिओ कोणाला तरी शेअर करा. बघा, तुम्ही एखाद्याला हा व्हिडिओ शेअर केला आणि त्याने ही सेवा केली, तो म्हणजे खूप दुःखात आहे, त्याने ही सेवा केली, तर मी तुम्हाला सांगते, त्याने ही सेवा केल्यानंतर त्याची इच्छा पूर्ण होणार, त्याचं दुःख दूर होणार आहे, तर त्यासोबत तुम्हाला सुद्धा भरभरून आशीर्वाद मिळणार आहेत. म्हणून आपल्याला फक्त स्वामींची सेवा नाही करायची, तर स्वामींची काय शिकवण आहे, स्वामींची सेवा घराघरात आपल्याला पोचवायची आहे, अध्यात्म घराघरात न्यायचं आहे आणि प्रत्येकाची इच्छा पूर्ण करायची आणि प्रत्येकासाठी आपल्याला काहीतरी करायचं आहे. आता आपण असं कोणासाठी काही करू शकत नाही, अशा पद्धतीने जर आपण केलं, असा प्रचार प्रसार केला आपण, तर नक्कीच एखाद्याची इच्छा पूर्ण होणार आहे, एखाद्याचं संकट दूर होणार आहे आणि त्याचा आशीर्वाद आपल्याला मिळणारच आहे, आपले स्वामी आपल्यावर प्रसन्न होणार आहे. तर इतकंच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. तर स्वतःचं भलं करा, दुसऱ्यांचं भलं करा, कर्म चांगले ठेवा. कर्म चांगले ठेवले तर आपल्या मनातल्या कुठल्याही इच्छा पूर्ण होणार आहे, कुठले दुःख संकट आपल्यावर येणार नाही. सगळ्यांचा विचार करा, सगळ्यांशी चांगलं वागा, कोणाशीही वाईट वागू नका. आपल्या आईवडिलांची जेवढी होईल तेवढी सेवा करा, आपल्या आईवडिलांशी चांगलं वागा, त्यांचं मन दुखवू नका. बस एवढंच आपल्याला करायचंय, बाकी काहीच करायचं नाही. एवढं केलं की आपले स्वामी महाराज आपल्यावर प्रसन्न होणार आहे, त्यांना दुसरं काहीही लागत नाही. तर अतिशय छोटीशी माहिती ती जी मला तुम्हाला द्यायची होती. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.